नमस्कार, मी महेश राजाराम कोडुले, राहणार तारळे, माझा सातारा जिल्हा आहे, तालुका पाटण. आज हा डेअरी व्यवसाय करत असताना जवळजवळ मी सात ते आठ वर्ष झाला हा व्यवसाय करतोय. हा व्यवसाय करत असताना बऱ्याच अडचणी येत होत्या. आज बघायला गेलं तर खाद्याचे रेट भरपूर वाढले, त्यामुळे दूध दूध उत्पादकांनाही परवडत नाही हा दूध व्यवसाय. पण का परवडत नाही याची कारणं फार आहेत. कारण शेवटपर्यंत त्याचा पूर्णपणे विचार माणूस करत नाही की आपण हा जो व्यवसाय करतोय किंवा जो उद्योग करतोय त्यामध्ये आपल्याला नफा का मिळत नाही. कारण आज जरी बघायला गेलं तर खाद्याचं पोतं एक हजारावरून अठराशे रुपयेवरती गेलेलं आहे, पण दुधाचे भाव त्या पटीमध्ये वाढलेले नाहीत. पण शेतकऱ्याचा खर्च वाढलाय, पण उत्पादन ज्या पद्धतीनं वाढायला पाहिजे त्या पद्धतीनं ते उत्पादन वाढलं नाही. त्यामुळं काय झालं की हा शेतकरी आणखीन लॉसमध्ये चाललेला आहे. पण जो जे मार्केट जो शेतकरी ज्या पद्धतीनं आज दूध मार्केटमध्ये घेऊन चाललाय त्याच्यावरती तो आणखीन काहीतरी त्याच्यावरती शेतकरी उत्पादन म्हणजे त्या त्याचे काही प्रोडक्ट बनवून त्याच्यावरती आणखीन पैसे काय मिळवू शकतो का, हा विचार तो कधीच करत नाही. कारण त्याला फक्त एकच माहीत असतं, माझा गोठा आहे, मला जाऊन ते दूध डेअरीवरती घालायचं आहे. पण मी त्याच्यावरती घरगुती काय त्याचे पदार्थ बनवू शकतो का, त्याची त्याची विक्री करू शकतो का. पण हा म्हणजे माझा जो खर्च आहे तो खर्च कमी होऊन माझा नफा कोणत्या पद्धतीनं कशा पद्धतीनं वाढेल याच्याकडे तो बघत नाही. आणि असं मार्केटमध्ये सरांचा मी फेसबुकवरती बघत असताना एक व्हिडिओ आला आणि मी ते बघितला. कारण मी हा मी पण हा व्यवसाय जवळजवळ सात ते आठ वर्ष झालं करतोय, पण ह्याच्यातल्या काही बारकावे, कारण माणूस हा अजन्म विद्यार्थी असतो, कोणताही व्यवसाय त्याला प्रत्येक क्षणामध्ये आणि व्यवसायामध्ये प्रत्येक दिवसाला एक नवीन नॉलेज मिळत असतं आणि व्यवसाय करत असताना तर त्यातलं नॉलेज असणं अतिशय गरजेचं आहे. आज हा व्यवसाय करत असताना मलाही खूप अडचणी येत होत्या, पण आज ज्या वेळेला मी हे ट्रेनिंग मी जवळजवळ सहा महिने झाले सरांचे बघितलं होतं मी, जर महिन्याला मी बघतोय की त्यांचे दोन ट्रेनिंग जर महिन्याला असतात, पंधरा दिवसात एकदा ट्रेनिंग असतं, मी बघतोय, मला जाण्याचा प्रयत्न करतोय, पण मी वन मॅन शो असल्यामुळे म्हणजे माझ्या व्यवसायामध्ये मी एकटाच असल्यामुळे मला हा वेळ भेटत होता. आज असं आज इथं आल्यानंतर मला असं फील झालं की मी सहा महिने माझी वाया घालवली. कारण काय की हे सहा महिन्यामध्ये मी अजून काहीतरी या माझ्या व्यवसायाला दुसऱ्या लेवलपर्यंत घेऊन पोहोचलो असतो. हा व्यवसाय करत असताना, हा दुधाचा व्यवसाय करत असताना या दुधा हा हा व्यवसाय दिसतो एवढा सोपा नाही, पण तो शास्त्र शुद्ध पद्धतीनं जर केला तर तो किती छान आहे आणि किती सुंदर आहे आणि किती सोपा आहे, हा याचं गणित मला इथं आल्यानंतर कळलं. सर SANDBHOR सरांनी इतक्या सोप्या पद्धतीनं आणि एवढ्या छान पद्धतीनं त्यांनी समजून सांगितलं. कोण आम आम्ही एखाद्या प्रोडक्शन घ्यायला गेलो किंवा खायला गेलो तर आम्ही विचार करत असेल हा प्रोडक्शन बनवले पण ह्याच्यासाठी किती किती कष्ट असतील किंवा किती पद्धतीनं त्यांनी बनवलं असेल, कुठले केमिकल ह्याच्यामध्ये मिक्स केलंय का. आपण आज जर आज बघायला गेलं तर भोवतालचा जर परिसर बघितला किंवा कुठेही आपण दुग्ध पदार्थ घेताना आपण दहा वेळा त्याची चौकशी करतो. आज माझ्या मनात ही शंका त्याच होत्या की दुग्धजन्य पदार्थ एवढ्या चांगल्या क्वालिटीचे बनवतात, मग याच्यामध्ये काय मिक्स करतात का, याच्यामध्ये दुसरं काय असतं का, हा जिज्ञासूपणा माझ्याकडे कायम होता. कारण मी एखादी माझ्या लहान मुलांना सुद्धा मी एखादी गोष्ट देताना दुधाची मी चार वेळा विचार करतो, अरे याच्यामध्ये कुठलं केमिकल मिक्स केलंय का. मी माझा व्यवसाय तर वाढवायचा आहेच मला, पण त्याचबरोबर त्यातलं जनरल म्हणजे त्यातलं नॉलेज मला असणं गरजेचं आहे. म्हणून मी या सरांच्याकडे प्रशिक्षण घेण्यासाठी आलो. त्यांनी एवढ्या सोप्या पद्धतीनं विदाऊट केमिकलचा त्यांनी आता मग आम्ही जवळजवळ दुधाचे सगळे प्रोडक्ट यांनी मला अतिशय सोप्या पद्धतीनं करून दाखवले की एक एक पदार्थ इतका चविष्ट बिना केमिकलचा त्यांनी करून दाखवला की त्याचा अप्रतिम होता. कारण सरांनी सांगितलं की तुम्ही जी लोकांना सत्यता आहे, जी लोकांना शुद्धता तुम्ही द्याल, त्या त्या त्याचा तुम्हाला जो दुवा लागणार आहे किंवा त्याच्याकडनं जे वाहवा मिळणार आहे ते तुम्हाला आयुष्यभर कधी कमी पडणार नाही. इतक्या सुंदररित्या त्यांनी एवढा प्रत्येक पदार्थ त्यांनी बनवून दाखवला. नुसतं जनरल नॉलेज म्हणजे नुसतं प्रॅक्टिकल त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने केलं. नुसतंच त्यांनी थिअरी करून घेतली नाही, म्हणजे त्यांची नुसतं लिखापडी करून आमच्याकडनं घेतली नाही. एका पदार्थाचा कसा पद्धतीने बनवायचा, जर तो पदार्थ त्या लेवलला आल्यानंतर जर बिघडला तर त्याच्यातून दुसरा पदार्थ कशा पद्धतीने तयार होतो हे पण त्यांनी प्रकर्षानं दाखवलं. कारण कसं असतं की जो शिक्षक असतो त्याच्याकडे सगळ्या पद्धतीचं नॉलेज असतं. आज आम्हाला त्यांनी त्या व्यवसायातले ह्या पदार्थ बनवताना जे बारकावे आहेत त्यांनी ते अतिशय सुंदररित्या सांगितले. त्याचबरोबर हा व्यवसाय करत असताना ज्या पद्धतीने मार्केटिंग केलं पाहिजे, कोणत्या स्थळावरती जाऊन मार्केटिंग केलं पाहिजे, आज आजूबाजूच्या आज मार्केटची कंडिशन कशी आहे, त्या पद्धतीनं त्यांनी मला अतिशय सोप्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की मार्केट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज आहे की आपल्या दुधाला भाव मिळणं गरजेचं आहे, आपल्या प्रोडक्शनला भाव मिळणं गरजेचं आहे, पण त्या कशा पद्धतीने मिळालं पाहिजे सरांनी अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि खरंच जर ह्या व्यवसायामध्ये कोण असेल, कोण करण्याची इच्छुकता असेल तर त्या व्यवसायातलं संपूर्ण ज्ञान घेण्यासाठी आज मी त्यांच्याकडून शिकलोय. आज माझ्याबरोबर माझ्या सहकाऱ्यांनी पण आज त्यांच्याकडून चांगलं मार्गदर्शन घेतलंय. तुम्हाला जर हा व्यवसाय वाढवायचा असेल, ह्या व्यवसायामध्ये जर चांगलं उत्पन्न मिळवायचं असेल किंवा तुमचा जर छोटासा फार्म असेल आणि त्याच्यामध्ये तुमच्या तुमचं दुधा उत्पादनात जर तुम्हाला पैसे चांगले मिळत नसतील, तर तुमच्या प्रोडक्ट बनवून जर तुम्हाला पैसे चांगले मिळवायचे असतील तर हा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही खरंच SANDBHOR सरांचा एक मार्गदर्शनापर दोन एक कोर्स आहे तो आवर्जून करावा. कारण त्यातनं जरी तुम्ही तो व्यवसाय नाही करू शकला तर त्यातला तुम्हाला बारकावे तर निश्चित तुम्हाला कळतील आणि जर तुम्ही हा व्यवसाय केला तर तुम्ही चांगल्या प्रगतीपथावरती जाल. नक्कीच हा व्यवसाय मला जी सरांनी मला मार्गदर्शन केलं आणि इथं आल्यानंतर SANDBHOR मॅडमनी पण खूप छान व्यवस्था आमची केली. कारण राहण्यात आणि इथं प्रशिक्षणासाठी जो क्लायमॅक्स आहे अतिशय शांतता आणि उत्कृष्ट मोकळी जागा, हवा एकदम छान आहे. जर तुम्हाला प्रशिक्षण घेण्याची जर इच्छा असेल तर नक्कीच संपर्क SANDBHOR सरांच्या सांगा साधा. SANDBHOR सर, तुम्ही मला उत्तम मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हम्म, ठंडी ठंडी आइसक्रीम किसे अच्छी नहीं लगती। चलो मिलकर आइसक्रीम खाएं।
आ आ आ आ आ आ आ आ आइसक्रीम कितनी अच्छी लगती है आइसक्रीम. आ आ आ आ.